दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये येणारी दौंडची आवक ही वाढून एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास क्युसेक इतकी झालेली आहे आणि धरण वजा दोन पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. उजनी कधीही उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होऊ शकते. पाण्याची आवक वाढत चाललेली आहे आणि भीमा आणि निराखोऱ्यात तसेच घाटमाथ्यावर आजही मुसळधार पावसाची नोंद आहे. उजनी जलाशयावर देखील आज आठ मिलीमीटर पाऊस झाला. एकूण पाऊस या पावसाळा हंगामात उजनीवर दोनशे सत्तर मिलीमीटर इतका नोंदला गेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा बासष्ट पॉईंट एकवीस टी एम सीचा आहे आणि धरण उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता केवळ एक पॉईंट पंचेचाळीस टी एम सी पाण्याची गरज आहे. हे धरण आज सकाळी कधीही उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान आज भीमा खोऱ्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. खिरेश्वरला एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस नोंद, भीमाशंकरला एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे. भामा आसखेड धरणावर एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर इंद्रायणीकाठी सुद्धा सगळीकडे पाऊस आहे. आळंदीला पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तसेच लोणावळा परिसरातही जोरदार पाऊस असल्यामुळे इंद्रायणी नदीला पूर आल्याची स्थिती आहे सध्या. याचबरोबर जी धरणं आहेत, टेमघर धरण असेल, कासारसाई धरण, चासकमान यासह अन्य धरणांवर देखील चांगला पाऊस झालेला आहे. घोड उपखोऱ्यातही आज दमदार पावसाची हजेरी असून उजनीच्या परिसरातही आज पाऊस आहे. करमाळ्याला पाऊस आहे. पळसदेव, निमगाव, केतकी यासह पाणलोट क्षेत्रातही इतर भागातही पावसाची नोंद झालेली आहे. चासकमान धरण भरलंय, त्यातून चार हजार पाचशे क्युसेकनं रात्रीपासून पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर अन्य धरणातले विसर्गही सुरू आहेत. त्यामुळे उजनी जलाशयात येणारी पाण्याची आवक ही आता वाढत चाललेली आहे. इंद्रायणीमधून मोठ्या प्रमाणात पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.